Day एकशे सत्तेचाळीस ऑफ तीनशे पासष्ट. सत्तावीस मे एक हजार नऊशे पस्तीस रोजी आपण माता रमाबाई आंबेडकर यांना स्मरण करतो, ज्या बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या जीवनातील सहारा आणि बळाचा स्तंभ होत्या. लहानपणीच आईवडिलांना गमावल्यानंतर आणि अनेक कठीण परिस्थितींना तोंड देत असतानाही त्यांनी धैर्य सोडले नाही. त्यांनी बाबासाहेबांच्या शिक्षणाला प्रोत्साहन दिले आणि घराच्या जबाबदाऱ्या निश्चयाने पार पाडल्या. रमाबाईंचे त्याग आणि दलितवंचितांच्या उद्धारासाठीचे समर्पण प्रेरणादायी आहे. त्यांच्या प्रेम आणि संघर्षाची विरासत आजही आपल्याला प्रेरित करते. त्यांच्या अंत्यविधीला दहा हजारहून अधिक लोकांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. माता रमाबाई आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. आम्ही त्यांचे संघर्ष आणि योगदान कधीही विसरणार नाही. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.